भर पावसाळ्यात पालघरच्या मनोर येथील 50 खाटांच्या ग्रामीण रुग्णालयातील रुग्ण आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाणीबाणीचा सामना करावा लागतोय. मनोर ग्रामीण रुग्णालयाला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन मागील 2 दिवसांपासून नादुरुस्त झाली असल्याने या रुग्णालयाचा पाणीपुरवठा बंद झाला आहे. त्यामुळे या रुग्णालयात उपचार घेणारे रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना शौचालय आणि स्वच्छतागृहांसाठी थेट रुग्णालयापासून 60पेक्षा अधिक मीटर अंतरावर असलेल्या ग्रामपंचायतच्या स्वच्छतागृहांचा आधार घ्यावा लागतोय. विशेष म्हणजे यामध्ये जवळपास 13 गरोदर स्तनदा माता आणि 15पेक्षा अधिक ॲडमिट असलेल्या रुग्णांचा समावेश आहे. या रुग्णालयाचा पाणीपुरवठा सुरळीत करावा अशी मागणी वरिष्ठांकडे करण्यात आली असून आज दुपारनंतर या रुग्णालयाला टँकरने पाणीपुरवठा केला जाणार असला तरी वेळेत पाईपलाईन दुरुस्त न झाल्याने आणखी काही दिवस येथील रुग्णांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे.
आता इथे रुग्णालय आहे. या रुग्णालयामध्ये पाण्याची सोय नाही अजिबात. 3-4 दिवस झाले पाणी नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या मुलीला ॲडमिट केलेली परवा दिवशी, परवा दिवशी पण पाणी नाही. आणि आता ते बाथरूममध्ये जाणार कुठे, पाणी नाही तर? ते 4-5 दिवस झाले व्यवस्थित, म्हणजे काय पाणी नाही, कुठे बाथरूम करणार कुठे आणि काय करणार कुठे? 4 ते 5 दिवस झाले.
दुसरं काय आहे?
दुसरा MSC मध्ये ते लाईट पण, लाईटचा पण नसते. सात म्हणजे कधी कधी लाईटचा ठिकाणा नसतो इथे.
मी प्रमोद मुंगडा. मी काल ॲडमिट झालो, मला टायफॉईड झाला आणि एका रुग्णालयात पाणी नाही, पाण्याची सुविधा नाही. मी सकाळी बाथरूमला बाहेर जाऊन आलो आणि एक एक ॲडमिट केलेला आहे पेशंट डिलिव्हरीचा, तो स्वतः पाण्याच्या बाटल्या नदीवरून घेऊन इकडे आला आणि पाणी दिलं.
काय नेमकी अवस्था आहे आता पाण्याची आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये?
3-4 दिवसापासून पाणी नाही आहे आमच्याकडे हॉस्पिटलमध्ये. आमचं नळाचं पण प्रॉब्लेम झाला आहे. तर आता तर मोठ्या अधिकाऱ्यांना आम्ही कळवलं आहे, तर टँकर बोलवतात आहे, तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. आणि एका जागी खोदायला पण लागलेलं आहे, तर म्हणजे ते दुरुस्त पण होणार, पण 2-3 दिवस लागू शकतात. तर आता टेम्पररीसाठी आम्ही टँकर बोलवलेलं आहे.